sambhajinagarमध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कार्यक्रमात गोंधळ झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भाषणावेळी ओबीसी आंदोलकांनी जोरदार गोंधळ घातल्याचं पाहायला मिळालं. ओबीसींवर अन्याय करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो अशी घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी हैदराबाद गॅजेटियर लागू न करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. दरम्यान गोंधळ घालणाऱ्या रामभाऊ पेरकरसह 3 आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
सरकारचा धिक्कार असो, सकल ओबीसीचा विजय असो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो.
माननीय मुख्यमंत्रीच्या प्रोग्राममध्ये 3 लोकांनी थोडा आपला विरोध प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला होता. ते प्रयत्न आम्ही त्याच वेळेस कंट्रोल करून ते 3 लोकांना आम्ही ताब्यामध्ये घेतलेलं आहे. आता आम्ही याच्यावर पूर्ण आमची चौकशी करू, नेमकं ते लोक कोण होते, त्यांची मागण्या काय होती, ते सगळं ते आमचे पुढील जे चौकशी होईल त्यात आम्हाला कळेल. आमची एंट्री गेटवर याच्या बाबतीत सेक्युरिटी होती, ते सेक्युरिटीमध्ये जर काही लॅप झाला असेल तर संबंधित अधिकारीवर आम्ही चौकशी करणार आहोत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.